निवडणुकीचा निकाल आता स्पष्ट होऊ लागला आहे. आत्ताच समोर आलेल्या आकड्यांनुसार महायुतीला 200 पेक्षा अधिक जागा मिळालेल्या आहेत, तर महाविकास आघाडीची गाडी ही 50 जागांच्या आसपास अडकलेली आहे. शिंदे सरकारचा हा विजय निश्चितच होता. त्यातलं सर्वात मोठं कारण म्हणजे eknath shinde यांनी लोकांच्या मनात केलेलं घर. अवघ्या 2.5 वर्षात शिंदे सरकारने ज्या धडाडीने निर्णय घेतले, कामाची अंमलबजावणी केली, ती लोकांनी पाहिली होती. विकास कामांना शिंदे सरकारने दिलेला वेग महाराष्ट्राला खऱ्या अर्थी समृद्धीच्या मार्गावर नेण्याचं काम शिंदे सरकारने 2.5 वर्षात करून दाखवलं होतं. आधी करून दाखवलं आणि मग बोलून दाखवलं या तत्वावर शिंदे सरकार दिवस रात्र काम करत होतं, जनतेसाठी झटत होतं आणि शिंदे सरकारची ही धडपड लोकांना कळाली असंच म्हणावं लागेल. ज्या पद्धतीने लोकांनी शिंदे सरकारला कौल दिलाय त्यावरून लोकांनी टीका, सहानुभूती वगैरे भावनिक विषयांच्या पाठीशी न जाता जो काम करेल त्याच्या पाठीशी आम्ही उभे राहू हाच संदेश दिलेला आहे. विरोधकांनी आता यातून बोध घ्यायला हवा. शिंदे सरकारच्या या यशात त्यांची ही विकास कामं, नेतृत्व कौशल्य या सगळ्याचा हात आहेच, पण सर्वात मोठा हात आहे तो त्यांच्या लाडक्या बहिणींचा, असं देखील आपण म्हणू शकतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा शिंदे सरकारचा मास्टर स्ट्रोक ठरला. लाडक्या बहिणींना शिंदे सरकारने दिलेली ही ओवाळणी बहिणींनी प्रेमाने स्वीकारलीच, पण मतरूपी आशीर्वादाने या बहिणी आपल्या लाडक्या भावाच्या पाठीशी सुद्धा उभ्या राहिल्या, हे सुद्धा आपल्याला मान्य करावंच लागेल. याशिवाय शेतकऱ्यांना कर्जमाफी, बेरोजगारी संपावी म्हणून आणलेल्या योजना अशा अनेक गोष्टींमधून जनतेचा पाठिंबा शिंदे सरकारला मिळाला. आता आगामी काळात शिंदे सरकार कुठले नवे निर्णय घेतील, कुठल्या नव्या योजना आणतील हा सुद्धा औत्सुक्याचा विषय असणार आहे. शिंदे सरकारच्या या यशाच्या पाठीमागे अजून कुठली कारणं होती, तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी jabari khabari या आपल्या लाडक्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओज तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकवर सुद्धा बघू शकता. धन्यवाद.